राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला फार दूर म्हणजे व्हिएतनामवरून तुमच्यासाठी पाठवत आहे, कारण शेतकरी बंधूंनो आपल्या महाराष्ट्रामध्ये अवकाळी फार मुसळधार पाऊस पडणार आहे आणि 9, 10 आणि 11 हे 3 दिवस आपल्या राज्यामध्ये सर्वात जास्त काही ठिकाणामध्ये पाऊस जास्त प्रमाणात पडत आहे. त्यावेळेस हे ठिकाणं तुम्हाला मी सांगण्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे शेतकरी बंधूंनो. तेव्हा खानदेशमध्ये जे काही जळगाव आहे, पाचोरा आहे, त्या विभागामध्ये पाऊस 9 तारखेपासून हलकासा पडेल, परंतु 10 तारखेला मात्र सर्वात जास्त पावसाचं प्रमाण आहे. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये अकोला आहे, चिखली आहे, त्याच्यानंतर मेहकर आहे, बुलढाणा आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे. या राज्यामध्ये पावसाला 10 तारखेला रात्री 8 ते 9च्या दरम्यान तर काही ठिकाणी 11 वाजेला सुद्धा हा पाऊस पडणार आहे, परंतु हा पाऊस जास्त प्रमाणामध्ये असेल. या पावसासोबतच वाऱ्याचा वेग जास्त राहणार आहे. तो झाला खानदेश आणि विदर्भ, परंतु मराठवाड्यामध्ये सुद्धा या पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस नांदेड, हिंगोली, परभणी, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे. तसंच लातूर आहे, या लातूर विभागामध्ये थोडासा प्रमाण जास्त राहील. त्यामध्ये जे काही लातूरचा जो भाग आहे, जिल्हा आहे, त्यामध्ये अलीकडचा जो काही पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये पाऊस पडेल. तसंच नांदेडमध्ये जो काही संलग्न आहे त्या नांदेडमध्ये सुद्धा बिदर आहे, त्यानंतर हिमायतनगर आहे, किनवट आहे, या ठिकाणी पावसाची 10 तारखेला सर्वात जास्त दाट शक्यता आहे. परभणीमध्ये, परभणी जिल्ह्यात वसमत आहे, पूर्णा आहे, पालम आहे, जिंतूर आहे, या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता दाट आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडत, जसं की काही मंठा वगैरे हे काही जे आहे या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. शेतकरी बंधूंनो, मी तुमच्यापासून फार दूर आहे. तुम्ही बघत असता की मी आता एका क्रूजवर आहे आणि या क्रूजवरून तुम्हाला हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही सुद्धा या निसर्गाचा आनंद घ्या. कसं आहे, आता आपल्याकडे शेतकऱ्यांची हळद काढणीला वेग आलेला आहे आणि हळद लोक शिजवून ते वाळवण्यासाठी टाकतील, तेव्हा शेतकरी बंधूंनो तुमचं काही नुकसान होऊ नये हाच हा संदेशाचा उद्देश आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो तुम्ही हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचा हीच तुम्हाला विनंती. व माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.